Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
कोळी बांधवांचा जल्लोष आणि शिवसेनेच्या नेतृत्वाचा सहभाग, होळी उत्सवाचे अनोखे रंग ठाण्यात. ठाणे कोळीवाडा होळी उत्सवाचा धूमधडाका. ठाणे येथील चंदेनी कोळीवाडा येथे दरवर्षीप्रमाणे यंदासुद्धा होळी उत्सवाचा भव्य सोहळा मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. कोळी समाजाच्या खास रंगतदार आणि पारंपरिक पद्धतीने साजरा होणाऱ्या या उत्सवात कोळी बांधव आणि स्थानिक पदाधिकारी यांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला. या होळी उत्सवाचे खास आकर्षण म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आणि माजी खासदार श्री राजन विचारे साहेब यांच्या उपस्थितीने रंगत आणली. श्री विचारे साहेबांनी या होळी उत्सवाचे दर्शन घेतले आणि शिवसैनिक आणि युवा सेनेच्या कार्यकर्त्यांसह सणाच्या आनंदात सहभागी झाले. त्यांच्या उपस्थितीने या सोहळ्याला आणखीन ऊर्जितावस्था प्राप्त झाली. कोळी समाजाच्या उत्साहात चाल नाचणारे शिवसैनिक आणि रंगांचा खेळ करत साजरा होणारा हा सण पाहण्यास थेट ठाण्याच्या विविध भागातून लोक उपस्थित होते. या जल्लोषात हरवून जाणारा हा शिमगोत्सव ठाणेकरांच्या मनावर विशेष छाप सोडून गेला. ठाणे प्रतिनिधी गणेश तळवी यांच्यासोबत कॅमेरामॅन दौलत सरवणकर, Maharashtra Majha न्यूज चॅनेल. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आपली मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.